सर्वांना पुरतील इतक्या कपड्याची देणगी त्यांनी दिलेली आहे. वेळात वेळ काढून या कार्यक्रमाच्या करता आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब उपस्थित राहिले. त्यांचं मनोगत आणि आशीर्वचन आपल्याला या ठिकाणी देत आहे.
गेली एकोणावीस वर्ष निवृत्ती महाराज हे आपल्या आई वडिलांच्या स्मृत्यर्थ कार्यक्रम आयोजित करतात. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव ढोबळे, वारकरी संप्रदायातील सगळ्या महाराष्ट्रातून आलेले कार्यकर्ते, सगळे संत महात्मा आणि बंधू भगिनी, आपलं परम भाग्य आहे की आपल्या भूमीत निवृत्ती महाराजांचा जन्म झाला आणि उभ्या महाराष्ट्राला जागृती देण्याचं, अध्यात्माचं प्रवचन देण्याचं महान कार्य त्यांच्याकडनं झालेले आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या जीवनातले प्रश्न आणि कसं वागावं हे त्यांच्या कीर्तनातनं आपल्याला सगळ्यांना माहिती झालेले आहे. आणि म्हणून अशा त्यांनी एक थोर परंपरा जपली, ही पुढे अशीच चालू राहिली. मला देखील या प्रसंगाला आज इथं उपस्थित राहता आलं, येता आलं आणि म्हणून मी स्वतः भाग्यवान समजतो. महाराजांच्या प्रवचनाच्या अनेक गोष्टी, मग एका वक्त्यानं सांगितलं की पवार साहेबांनी स्वतःच्या ग्रंथात लिहिलं की मी गाडीमध्ये कॅसेट वाजतो, त्याचा इतिहास आहे. माझे मित्र कैलासवासी आर आर पाटील आणि मी गाडीत चाललो होतो आणि बाबांनी सांगितलं, साहेब तुमच्या तालुक्यातल्या कीर्तनकाराचं मला कीर्तन ऐकायचे, कॅसेट लावतो. आम्ही कॅसेट ऐकली. मला म्हणलं आता एक काम आहे तुमच्याकडे, ही कॅसेट शरद पवारांना द्यायची. आणि ती कॅसेट मी साहेबांना दिली. साहेबांच्या गाडीत महाराजांचं प्रवचन आहे. हे प्रवचन महाराजांचं म्हणजे गरीब माणसाचं सगळ्या जीवनाचं कसं वागावं, कसं राहावं, सर्व आणि म्हणून आपल्याला नुसतं ऐकून जमणार नाही, ते कृतीत आणलं पाहिजे आणि ते कृतीत आणण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे. विशेषतः व्यसनमुक्तीच्या ज्या कार्यक्रम त्यांनी घेतलाय तो कार्यक्रम अतिशय मौल्यवान आणि उत्तम कार्यक्रम आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. निवृत्ती महाराज, तुम्ही मी ज्या तालुक्यात राहतो त्या तालुक्यात एवढा आपण ऊस पिकवतो, या तालुक्यात सगळ्यात जास्त विक्री जर कशाची असेल तर दारूची आहे. याचं फार दुःख आहे मला देखील. आणि म्हणून तुम्ही मी मरेपर्यंत ते बंद करण्याचं काम आपल्याला करायचंय, ते करत राहू. आणि मला वाटतं त्यांनाच समाज पुढे जाणार आहे. असा उपक्रम आपल्याला सगळ्यांना केला पाहिजे. पुन्हा एकदा आज इथे येता आलं, मी तर भाग्यवान आहे, फार आजारी होतो. पहिला कार्यक्रम आहे हा, एवढ्या लोकांपुढे बोलायचं. दवाखान्यातलं डॉक्टरनं पाठवलं आणि कुठला कार्यक्रमही करायचा नाही, पण आज भाग्य, माझं भाग्य की एका संताच्या महात्माच्या मोठ्या कार्यक्रमात उपस्थित राहता आलं. आणि मग हा आशीर्वाद खऱ्या अर्थानं तुमच्या संत महात्म्यांचा आहे. पुन्हा एकदा इथे येता आलं. तुमचं तुमचा जो उपक्रम आहे हा उपक्रम सातत्यानं चालत राहो. महाराष्ट्र सुधारण्याचा, महाराष्ट्र पुढे जाण्याचं काम तुमच्याकडनं व्हावं. आणि म्हणून आपण सगळेजण इथे उपस्थित राहिले. निवृत्ती महाराजांना आपण सगळ्या जणांच्या पाठिंब्यानं त्यांचं पुढील काम अभियान चांगलंच महाराष्ट्रभर चालावं हीच प्रभुचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अकोले नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष आणि अगस्त्य देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत.
अको अकोला भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल dipak maharaj deshmukh यांचा सत्कार श्रीमान आदरणीय लक्ष्मणरावजी ढोबळे यांच्या हस्ते केले जाईल.